तुळजापुरात महसूल मंत्री बावनकुळे आणि आमदार पाटील यांचा भव्य सत्कार. राणा पाटील आई भवानीच्या आशीर्वादाने लवकरच मंत्री होतील. प्रतिनिधी, तुळजापूर, 7 ऑगस्ट 2025. तुळजाभवानी मंदिर आणि शहराच्या विकासासाठी महायुती शासनाने दिलेल्या निधीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि आमदार राणाजगजितसिंह पाटील यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा गुरुवारी तुळजापूर येथे हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात पार पडला. श्री भवानी कुंड परिसरात आयोजित या कार्यक्रमात जल्लोषाचे आणि उत्साहाचे वातावरण होते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले ते महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे भाषण. आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या कार्याचा गौरव करताना बावनकुळे यांनी एक मोठी घोषणा केली. ते म्हणाले, राणाजगजितसिंह पाटील हे तुळजापूरचे लोकप्रिय आमदार आहेत. आई भवानीच्या आशीर्वादाने ते लवकरच मंत्री होतील. त्यांना मंत्रिमंडळात घेण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करीन आणि यासाठी मी शब्द देतो. या घोषणेनंतर उपस्थितांनी टाळ्या आणि घोषणांनी आसमंत दणाणून सोडला, ज्यामुळे आमदार पाटील यांच्या संभाव्य मंत्रिपदाच्या चर्चांना बळ मिळाले आहे. या सोहळ्याला श्री तुळजाभवानी मंदिराचे मुख्य महंत श्री तुकोजी बुवा, श्री इच्छागिरी महाराज, श्री मावजीनाथ बाबा यांच्यासह अनेक प्रमुख धर्मगुरूंची उपस्थिती लाभली, ज्यामुळे कार्यक्रमाला एक आध्यात्मिक आणि मंगलमय स्वरूप प्राप्त झाले. माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंदे आणि भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब शामराज हे कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष होते, तर नगरसेवक विनोद पिटू गंगणे, माजी नगराध्यक्ष सचिन रोचकरी, भाजप तालुकाध्यक्ष आनंद कंदले आणि शहराध्यक्ष शांताराम पेंदे यांनी प्रमुख आयोजक म्हणून जबाबदारी सांभाळली. तुळजापूर पोलिसांनी केलेल्या उत्कृष्ट नियोजनामुळे कार्यक्रम शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. कार्यक्रमानंतर उपस्थितांसाठी प्रीतिभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती, ज्यात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. हा सत्कार सोहळा केवळ एक औपचारिक कार्यक्रम न राहता तुळजापूरच्या विकासाच्या दिशेने एक महत्त्वाचे आणि ऐतिहासिक पाऊल ठरल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
काही वर्षामध्ये 3 कोटी व्हायला हवे, त्याच्या पुढच्या 5-10 वर्षामध्ये 5 कोटीपर्यंत व्हायला हवे. आणि मग जेव्हा भाविकांची संख्या एवढ्या प्रचंड प्रमाणात वाढेल, तेव्हा स्वाभाविकच आहे की आपल्या तुळजापूरचा कायापालट होईल, इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा आर्थिक कायापालट होईल. आणि हा विषय जो आहे तो आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 2014 मध्ये आपल्या तुळजापूरमध्ये येऊनच मांडला होता. रेल्वेचं बोलले होते, रेल्वे जोडल्यानंतर तुळजापूरचा आर्थिक विकास होईल, इथल्या लोकांना प्रचंड त्याचा फायदा होईल, हे आदरणीय मोदी साहेब बोलले होते. आपले आदरणीय अमित शाह साहेब आले होते 19 मध्ये, त्यांनी आपल्याला शब्द दिला की आपलं तुळजापूर हे वैश्विक स्तराचं धार्मिक पर्यटन स्थळ करू म्हणून. आणि आता आपल्याला ती संधी उपलब्ध झालेली आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रचंड बदल आता होणार आहे.
तुम्हाला मला आईचा आशीर्वाद आहे. प्रत्येक येणाऱ्या भाविकाला देखील आईचा आशीर्वाद मिळावा, इथे सहजपणे योग्य पद्धतीने त्याचं दर्शन व्हावं, आईचं दर्शन घेऊन त्याला ऊर्जा मिळावी, काम करायला प्रेरणा मिळावी, आशीर्वाद मिळावा, या अनुषंगाने आपण सर्व
सरकार पूर्ण करणार आहे. आणि मला विश्वास आहे, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, माननीय देवेंद्र फडणवीसजी या डबल इंजिन सरकारच्या सर्व योजना तुळजापूरमध्ये, धाराशिवमध्ये आणण्याची ताकद आणि क्षमता कुणामध्ये आहे तर राणा जगजित सिंगमध्ये आहे. खऱ्या अर्थाने अशा देवदुर्लभ कर्तव्यदक्ष कार्यकर्त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने मला अभिमान आहे आज या तुळजा भवानीच्या या पावन स्थळावर अरे असा दिवस आपण बघितला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे 12 गडकिल्ले आहे ते 12 गडकिल्ले आता जगाच्या युनेस्कोच्या यादीमध्ये आणण्याचं कार्य हे महाराष्ट्राच्या सरकारने केलं, माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने करून दाखवलं. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्या सरकारने मजबूतीने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान त्या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये वाढवण्याचं या ठिकाणी काम केलं. आणि म्हणून राणा जगजित सिंगजी, मी तुमच्याबद्दल काही आईबद्दल या ठिकाणी आईच्या स्थानावर एवढंच म्हणेल, अशी असते समाजाप्रती सच्ची बांधिलकी. जी बांधिलकी आपली आहे ती सच्ची बांधिलकी आहे. अशी असते आई भवानी माताबद्दलचं प्रेम, निष्ठा आणि श्रद्धा. अशी असते महाराष्ट्राबद्दल निर्विवाद आपुलकी. अशी असते मराठीपण. हेच असते मराठीबद्दलचे समर्पण. हाच असतो बाणा बाणेदार मराठी असण्याचा. हीच असते भूक पाणीदार मराठी माणूस असण्याची. माननीय देवेंद्र फडणवीसजी असं व्यक्तिमत्व आहे, ज्या व्यक्तिमत्वाने या महाराष्ट्राला विकसित करण्याचा संकल्प केला आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या वतीने तुळजा भवानीच्या आशीर्वादाने ज्या ज्या या ठिकाणी जे परिवार येतात त्या सर्व परिवाराच्या वतीने माननीय देवेंद्र फडणवीसजींचे मनापासून आभार मानतो. आणि राणा जगजित सिंगजी, या ठिकाणी तुम्ही जे कार्य केलं आहे ते अमर कार्य आहे. या कार्याला मी सलाम करतो आणि खऱ्या अर्थाने मी माझ्या हृदयातून तुमच्या खऱ्या अर्थाने या कार्याला सलाम करतो. आणि पुढच्या काळामध्ये हे जे अलोट प्रेम आहे, माझी विनंती आपल्या तुळजापूरकरांना आहे, आपल्या तुळजापूरकरांना सर्वांना विनंती, आमच्या लाडक्या बहिणींना, आमच्या लाडक्या बहिणी, तुम्ही सांगा, खऱ्या अर्थाने मी तुम्हाला वचन देतो, देवेंद्रजी करतीलच, माननीय राणा जगजितसिंगजी करतीलच, पण माझ्या नशिबात जे असेल मी सुद्धा खारीचा वाटा या स्थळावर उचलल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वचन मी आपल्या सर्वांना देतो. आणि राणा जगजितसिंगजी तुम्हाला 100 वर्ष आयुष्य लाभो, उलट उदंड आयुष्य लाभो, एवढी आईला प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपूर्ण. हा विनोद यांनी यांच्या टीमने जे कार्य केलं आहे हे राणा जगजितसिंगचा सत्कार राणा जगजितसिंगजी नाही म्हणाले, मी यांना म्हटलं नाही म्हणालो, पण यांनी भावना व्यक्त केली. ज्या व्यक्तिमत्वाने या ठिकाणी आमच्या आई महालक्ष्मी जगदंबेला संपूर्ण जागतिक स्तरावर नेण्याचं कार्य देवेंद्रजींच्या नेतृत्वात केलं, असं राणाजीचा सत्कार झाला पाहिजे. मी माननीय विनोद आणि सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.